सोपे सोपे काम करायला हे काम कोणी करायची आता करताय की तुम्ही मला फोडणीचा वास येतो मला कस तरी होत मग ती आता वास येतो मग ते भांड्यात कपा किती वर्ष झाला ठेवायचा गाजते ना नंतर दुखत आहे माझ आवडते एवढा वाटाना सोलून झाला ना मग भांडे गाज सोपे काम करायचे नसते वास येते असे हलके हलके तरी काम करायचे ना काय काय लोक ने कायची आता झाले ना सव्वा आठ महिने माहेरचे माणसं यायला पाहिजे होते आतापर्यंत नाही आला काय इतच कशी इथं सासू घालती बसून जा कीव आ डिलिव्हरी करायची म्हणले करायला पाहिजे येणार आहेत ना आता तिकडे कोण तू हा येणार आहेत पापा म्हणजे थोडा यच नेतो बर तिनी ना भांडे नाही तुला आता फोडणीचा वास येतो तर मग बांडे भाकरी कराय काय दुना दूत मी तिला त्यासाठी म्हणतो सकाळ संध्याकाळ आपलं घरामाग चलत जा म्हणून ते डॉक्टरनी पाणी कमी सांगितलं पाण्यावर डिलिव्हरी असते किती पाणी काय काम केलं नाही केलं बसून राहील मोबाईल हा मोबाईल काय बघत असते रे थोड ते गाणी ऐकते कशाची ऐकते काय पोरं काय कुस्ती खेळत बाहेर यायचे काय लात आणि गाणी ऐकते काय डान्स करायचा बाहेर येऊन लगेच मग संस्कार आज काय चिज ऐक नाही मन गुतवायचं असलं काहीतरी काम करीत राहायचं काय विवादरी त्यात वाचायची ती गहू तिकडे वाचायचं तांदूळ निसाय काहीतरी करेन जा दिवस न वाटत तिकडे वावरत आता नाही कशात तरी असं मन गुतवा लोक भगवत गीता वासतयत चांगले चांगले पुस्तकं वासतयत कथा ऐकतात मोबाईल मध्ये गाणी नसतात ऐकायचे कथा ऐकाव हो एखाद्या ती मॅडम म्हणली की तुम्हाला जी आवडत ती करा काय रील बघायला आवडतं नाही मग रील नाही बघायला सांगितलं पण तेच गाणे आता आई तिने काय पिझ्झा बर्गर कसलं नाही खावा तिने तिने आता कसलं कसलं खायला चालू करायचं ती सांगितलं फोन आवडत ती बघा काम करू नाही लागत सांगितलं सासूला त्यांना काय न्यायचं काय सात महिने होऊन गेले ना सातव्या महिन्यात पुरे सड वाट म्हणलं काय माझ्यावर सोडलं काय सगळं ना खायला मग येऊ नका म्हणायचं काय न्यायचं डोकं आलं माझं माझं बघा मी कुठं न्यायचं काय करायचं म्हणलेत ना आता तू फोन केला त्यांचा आलता होऊन तूच केलता का एवढं का बोलती बोल ती चुका चुक कसली चुक चुक केली बघ ती खून केलता ना म्हणून वाईट वाटत तुला नाही वाईट काय वाटायचं तुझ्या मग त्याला काय लेखीची गरज आहे का मग काय आता लेखीची गरज नसल्याशिवाय का आलीस ते का आलीस जाऊ दे आम्हाला भूक लागलेली आपलं भाकरी पिकरी तू कर भाकरी तेवढं तरी कर मला आणि बाबा वाश येतो म्हणलो काही बाबा सांगायचं मला परत वास कळत नाही ते त्याला कळतं आई तर निवांत निवांत पोरगी दिसती मग कशाला परत भेटत आणि डिलिव्हरी झाल्यानंतर मला मी एवढे व्हिडिओ बघितले तेवढं याच्यावर मला कळत डॉक्टरनी सांगितलंय असं तिकाट पिकाट आता ते खाऊ वाटत यांनी काम करो करो दिवसभर काम करायचे सांगाय काय डिलिव्हरी झालेली माणसं ती जुने आताच्या पोरीला सगळं सिझरच पुढं बघा नव्वद टक्के पाणी नाही पाणी कमी पडलं फाडा लगेच

असे थोडे थोडे लई वजन नाही उचलत पण थोडं थोडं कायच ऐक ती माझ आले पप्पा हा काय बरं चाललंय का तुझं पाहुन कुठे गेलेत कि पाहुण नाही ते काय म्हणलं न्यायला यावं तुला बॅगा बिगा भर तुझ्या भरून ठेवल्या तुम्हाला फोन नव्हता केला त्याच्यामुळे हा मला वाटलं भरायचं अजून नाही भरून ठेवल्या ते विचारत होते कधी येणार आहेत कधी काय तब्येत व्यवस्थित तुझ्या आता डॉक्टर आंबेडकरांकडे गेलते ना तुम्ही काय म्हणलं नाही डॉक्टर काय वेगळं नाही तस काय नाही म्हणले होईल म्हणले नॉर्मल चालते चल मग पाहुण्यांची गाडी येतो निघू आपण मग सावकाश पाहुण्यांच बरं आहे ना हा बरं आहे पाहुण्यांच हे काही राम राम, राम, राम।, राम, राम। <laughs> कधी निघाले होते निघालो होतो सकाळूच म्हणलं गेलं या वैला काय काय कशात आले मोठी गाडी आणली का नाही आपली बारकी आणली स्कूटीवर हा बर जाय ना का सावकाश जाऊ दे बघ बॅग मध्ये अशी पुढच्या बाजूला मध्ये ठेवा त्याला काय होते मोठी काय छोटी काय का गाडी नेतो आम्ही बरोबर भरलंय सगळं तुझं काय राहिल ना भरलंय काय भरलंय बॅग फक्त मग काय धाव कुठून येणार आहेत दावखाना बघायचा आमचं जवळ असं नाही एखादं त्याला काय एवढं चांगल्या त्याच जर सरकारी नेलं तर मग लक्ष तरी जवळ ठेवून आमच्या सरकारी चांगला दवाखाना बऱ्यापैकी त्याला काय दावा नाही नाही चांगल्या दावाखान्यात बघू आता ताये तू ताये? आता तीन दिवसापूर्वी सोनोग्राफी केलेली फाईल कुठे कुठे ठेवली काय मी ठीक नुग ले काय असं होतं ते केलं सगळं सोनोग्राफी ते बाकी सगळं तुम्ही सोनोग्राफी तर पंधरा दिवसाला महिन्याला केलेल्या सोनोग्राफी आणि ते गोळ्याना औषध असते आणि ती भिज्या बर का त्याच्या बरोबर ते ती सगळं फाईल मध्येच ठेवलेली फाईल कुठे काय कुठे ठेवल काय ना आणि पंधरा पंधरा दिवसाच्या जास्त गोळ्या द्या म्हणजे काय आमच्या इथे भेटत्यात नाही भेटतात त्या ठीक काय हॉस्पिटलची फाईल हा हा ठीक आहे गोळ्याचे सगळे पाकीट आहे हा आपलं पंधरा दिवसात जास्त आहे म्हणजे काय तिकडे डॉक्टर वगैरे आणि दुखायला लागलं की जाऊन द्या दोन दिवस आधी नेताल तर न्या हा ही डिक्कीत ठेवा गाडीच्या मी काय म्हणतोय नाही तर लिहून अडचण वाटत असे ना वाट सरळ मोठ्या गाडीत तुमच्या जाणून घातला ना तुम्हाला फोन केला असतो मीच आणून सोडली असते असं कसं आमच्याकडे असते नाहीच आणायचं एवढं माहित असून मग आता काय म्हणा म्हणलं तुमची घरची गाडी आहे तुम्ही म्हणले नाही आता मग नीली असती मोठीच गाडी सोडाली आता राहू द्या आता आलोय मी तर एवढं काय त्याचं नाही पण हजार एक रुपयाच टाकला असतं मी डिझेल त्याचं काय नाही एवढं बरं जाऊ द्या लेना काय इच्छा करू चल जेवण बिवनाचं बघू आपण काय मोकळा आम्ही जीवन नाही आलोय बघा एक स्वयंपाक तुम्हाला सांगतो काडीच काम करीत नाही ती काही नुसती झोप होती मोबाईल घेऊन बसत अरे भाजीच्या अशी व तिला नकाल वाशि दोन झाल्या म्हणते मग होत असते आता का हा काय सांगायचं मुलीला फुलात ठेवली आम्ही तिला आतापर्यंत ऊन वारा पाऊस माहिती नाही त्याच्यामुळे काय थोडंफार आपलं सण करायचं तिचं ठेवली फुलांचा वास येतो तिला फुलांचा वास सुद्धा नको म्हणते वास कुडून मी येते आता ते वास घेऊ घेऊ इटली ती त्यामुळे तसं म्हणतात तुझी घेतलं ना त्याच्यामुळे तिला ती ला काय लागलं तर आणून मेडिकल मधून काय औषध असतील घे तुम्ही ते कापले मी दिलेलं माझ्याच्यानी तुला काय कमी पडला साडेआठ महिना हा नाही काय नाही अडचण तिकडे गेला आहेच की मी मग बघतो काय लागलं बिगलं तर बर का कपडा लत्ता साडी बिडी सगळे घेऊन ठेव इथन काय तसल नाही लागत आता लाग ले ले ना था <laughs> था। आता तिला तेवढं कम्फर्ट वाटण असे कपडे घाला असतील साडी ते आता तिकडे गेले होती थोडस गाऊन कुठं काय मोकळ मोकळ वाटण असं की हा मग ती एक काम करा तुम्ही आता दोघ जाऊन घेऊन या तर मी इथं थांबतो आणि मग आम्ही जातो तिला दिलेलं पिशवीत मी आणून आधीच ठेवलेलं तिने आणले दिले दोन आदलून बदलून घालायला बर चालतं काय बाळू ते देऊ फाडून तुम्हाला नाही आता काय ते आहेत आमच्याकडे घरी आहेत ना मग त्याची काय नाही अडचण ही फाईल घ्या तुमची हा फाईल बिकली त्यांना काय चहा पाणी करता आलं कर नाहीतर मग आईला सांगायला मला चहा सांगा की त्यांना आता मी जायचंय म्हणजे बर चल मी सांगतो चहा करायला हा हा आणि काय काळजी करू नका बर का ए, तुला काय लागत असे खाय प्यायचं तुझं इथनच घे बाबा हाँ। हाँ। का नाही काय तेच खातीन गरज हा पण ते बाळ झाले काजू बनाव खावा लागत ते मी फोन करतो जावे बापूंना ते घेऊन हा तूप आव सगळं सांगतो जावे बापूंना मी तूप काय दारात दोन मशी आण ते त्यांचं सावकाश सावकाश मी काय म्हणतो पाहुणं डॉक्टर आहे चांगलं ओळखीचं तुमच्या नाही आमच्या आमच्या आहेत नाही नाही तसं म्हणजे काय काय अडचण आली फोन बर का तुम्हाला कस आहे आपलं सावध राहिले बरं हा बर चला ऐक ना कपडे घेतलेत ना सगळे घेतलं नाही लागत असं तर घेऊन ठेवू आताच नाही आणते ना मग मागून आणता तुम्ही या बरं का एक दोन चक्कर मारीत जा आपले हा चार पाच दिवस झाले की चक्कर मारा कधी आणि मी काय म्हणतोय ते ना आपलं नंतर ना तूप बीप लागतं का त्याची तयारी करून ठेवा मी डबा एक बरोबर नाही नाही नंतर ते परत हा तेवढं ते साठवून ठेवा तुम्ही बरं का चला आणि बाकी काय काळजी करू नका मी आहे हा चला तेवढं हा हा गा ना गाडी दिसत नाही मोठी तुमची गाडी ना ना हा आता काय कोणाला देऊ नका आपल्याला लागली का ऐक मोठी गाडी एकदा चक्कर मी आपण परत ती पाणी वगैरे चेक करायला तुझं ब्लँकेट फिंकेट इथलंच पोहच करतो मी आणि जर ती डिलिव्हरी झाल्यानंतर ती मुंग्याचा खडू फिडू या बारकाल्या माणसांना हा ते घेऊन या सगळं तुम्ही आठवणीने काही ठेवू नका तुम्ही तयार करा तिथे बाज बाज फीस तिथे शेक फीक कावऱ्या फिवऱ्या थपायला सांगा घरी जरा तसलं हा तर ते करतो मी आज जेल सांगा तेवढं हा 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 ते खडूच बघता मग तेवढं खडू आता तुम्ही काय मुंग्याचा आणून देऊ का मवळ आणून देतोय मी काय बोलता राव बस चालतंय येऊ का मग बस आता गाडीचं तेवढं लक्षात ठेवा बरं का आमचं सगळं ब्लँकेट आणि पोच करतो तिथं पडलं तर येतच बस जाऊ द्या सावकाश बस बरं का मागा हा हा

या काय चाललंय काय नाही काय बाळाचीच काळजी आपलं <laughs> लक्ष ठेवावे लागते बाळावर झोपत आहे नसतं हा व्हिडिओ कॉल वर मी तिला विचारलं होतं ती काय मग अठरा वीस तास झोपत आहे हा ती व्हिडिओ कॉल करत होती तुम्ही म्हणजे मोबाईलचा जरा प्रॉब्लेम झालाय ना तिच्या हा तिने तेच म्हणलं ते तुम्ही तंबाखू तिंबाखू खाल्ल्यावर हो तिकडच हात पाय दोन येत जायचं कुणी आलं तरी माणसाच लय घरी बोलू नका जाऊ द्या नाही बाली भरून ठेवले मी त्याच्यामुळे आलं का नाही नाही मी आलो मी ती का तिथं नळापाशी केलं थांबलो तिथे बराच वेळ हात पाय म्हणजे पाहिजे जावबापूर खात्यात काय थांबू बघू नाही बरोबर लय तयारी केली ती सांगितलं तिने मला फोनवर मुापून ठेवलं त्या आजोबरात गावऱ्यांना पाहिजे ना कशा लागत ती हो लाल अकरा ला शेफा वाबडा टाकून शेकावं वा लागत म्हणजे सर्दी होत नाही काय नाही आणि खातपाय चमकत नाही ठणकत नाही तर म्हणून ती शेक सगळी असते ते मी बदाम ती काजू सगळं आणलेलं आहे त्यास तुम्ही व्यवस्थित ठेवा त्याला बुररा फेरा लागून देऊ नका वाटलं त्या पुरा कसा लागल बाळा त्याला खायला उलट लिटा आलात तुम्ही पंधरा दिवस नाही नाही येऊन गेल तुम्ही तुम्ही नव्हता त्या दिवशी घरी एवढे तातच होते मी होतो ना तेव्हा नाही आल तर बर का पाहुणे काय काय गेलं पावलं नीना मस्त काय कमी नाही पडून दिलं तेवढा सुटवडा आण बर का पुढल्या आता ती बाकी नाही काय कमी नाही पडून देते तिचं खायचं कसं मग तिचं काय पाणी द्यावं लागतं आणि द्यावं लागतं चार पाच दिवस खायला परत बाजी भाकर जरी केली तरी आणी कालून करायच्या तिकटाला कमीत राहून द्यायचं अक्रांत आणि आपण तिचा सीजन झालंय मग आता ती टाकी काढायला जायचं म्हणून मी हलतो टाकी काढायला आज जायचं का आजच्या दिवस उद्या जायचं आता आजच्या दिवस थांबत तर उद्या जाऊ आपण डॉक्टरला फोन करतो मी आज असले तर आजच जाऊ नाही तुम्ही डॉक्टर बघून घ्या काय अडचण नाही आता आतापर्यंत सगळं बघितलं साठ हजार गेले की माझे आता मला विचारलं तरी का पाच हजार रुपयाला तरी हायत नाही तर पाहून तुमच्याकडे तुमच्या मध्ये दवाखान्यात आलो का नाही मी आता मी दावपळीत होतो दाव धाव पळीत येतच लेकेन तुम्हाला मग सगळं खरं येतो विचारायचं काम असतं एखाद्याला आता कसं आहे हो का बायको माझी आणि बाळ माझं बारा थोडी ती मी आधीच तयारी करून ठेवली होती टाक काढायचं गाडी आणली कुठे नाही जायचं आता तुमच्या न्यावं लागेल आणली तुमची नाव बारक्या गाडी दराय ना यायच मी गाडी घेऊन आला असलं एकदा बघू दे त्याला का आहे कुठे आता थोडस निकत झोपून कस निस्तीच देत नाक तर माझ्या वणीच झाल्या झाल्या वेगळं दिसत दिवसातच बदल झालाय त्याच्यात मग आता फक्त वळ ना आमच्या इकडं जावाईन जाईल तुमच्या आमची काय वाईट काय वळ तस नाही मग तुम्ही तर आता तबोक खाऊन यायचं त्याच्यापाशी असं आणि तीच परत गीत चुकून हात लागला आणि एका गेलं तुम्हाला सांगतो जवळच्या माणसाने ऑफर करायचं हटायचं घ्यायचं त्याचा टिपका फिपका डोळ्यात पडले जमणार नाही का असलं तात्यानी तसला माणूस आणला डिलेवरी झाल्या तिथं तसला आणायचा मनान करायला पाहिजे नाही त्यांना आता माणसं का हकल जाऊन मोठ्याने बोलली ती रडन तुमच्याकडे बघत नाही राहते राहते मला तिथे गाशी मान धरता येत नाही हो तिथं त्याला सवय झाली दोन तीन झाली ना त्याच्यामुळे माहिती असून दुसऱ्याची असते पहिलं तुम्हाला पद पण आता इथं काही दिवस आता आहे का मानधरीत नाही तिथं मुंग्याचं खडू तुम्हाला म्हणलं तस वडा इथं मुंग्या आणि तू बाहेर खाली बसून खात जा छोटा वडा काय काय खाते ती खारे कोबऱ्याच बोगा केलेलं आणि खावं लागतं पाच दिवस मग बाजा खालण्या उतरायचं बघा बघा आमच्या आई बापान सुद्धा आम्ही एवढे जा एक्सप्रेशन दिले नसते एवढे आई गोट्यात बाळाला दुध दे वाटीत बाळाची वाटी, वाटी मांजर चाटी मांजराच्या ढोंगणावर हांडी काठी असलं ते तुम्ही बोलत नका तर का नाव तिचं तुम्ही हिंदीत बोलात हिंदीत बोलाल इंग्लिश मध्ये बोलता आला तर इंग्लिश शिकल ती तुम्ही असलं जर शिकलं तर मग ती काय म्हणेन आताच्यात वाईट काही जास्त बोराशी बोलायची पद्धत तिनच्याकडे आता नाही जुळीत टाका आपलं मग मी येतो आता हा फोन करतो आपण टाके काढून घेऊन डॉक्टरला फोन करा आपण जा। बर जावा तुम्ही मोठी गाडी घेऊन जा आणि ते गोळ्यांची चिठ्ठी देतो एक मी तिच्याबरोबर ते गोळ्या बी तेवढ्या घेऊन या बरं का आणि दोन तीन टॉनिक घेते आणि हे बाळाचं ना ते तुम्ही कशाला अटक केला मला पहिले इथं नाही बोलायचं मला आता मी परत करतो तुम्हाला डॉक्टरला फोन करून तुम्ही काय बाई डॉक्टरशी बोलून घ्याय तुझी दिवस थांबवा त्यांना संध्याकाळी की काहीतरी खायला काय चाललंय तुझे शेता ठेवते ना त्या पुरीची गोळा करून साड्या ती ठेवा लागत नीट नीट की आता काय करू कवरी पुरी जी सेवा करत बसायची अरे माझी नात आहे तुझी आहे तू असं म्हणतो सेवा कवर करायची अगं नातले सगळे बरोबर आहे पण सहा महिने झालं पाहुणे आता न्यायला अरे मग तू दू मधून फोन करून बघायचा तुझा मी काय करणार जावाय तोच आहे मग जावायला करावं यायला करावं जावायला सांगावं आता आपण फोन करून कसं म्हणणार यान घेऊन जा म्हणून त्यांचं त्यांना काय नको आहे तिथं बी नये जड झाली काय आणि मग आणि तू राहणार का नाही जात राणं जावं ते गोटखोर पाय आले लिंब काढावं जरा अरे खरं झालं पण हे लेकर वाढ पैसे कोण आहे कसे जाऊ मी ते पाहुणे फोन करतो आता त्यांना अरे फोन केला यांच्या का काय सांभाळायची मस्त त्यांनी मनाने नेला पाहिजे पण आता काय करावं सात महिने झाला अजून पत्त्या नाही सवा महिना झाल्या लोक नियान करीत येत आता त्यांना काय पाहिजे आणि काय नाही त्यांनी असं वागलं ना आपण बी वागायचं बिंदास करायचं फोन आपण बी कोड गवायचं मग हे काय आलं असले बाबा आता मग हा हे काय जातो मी आता मोटर चालू करतो आताच फोन करतो त्यांना या म्हणतो घ्यायला मस मोठी झाली पोर आता हॅलो ना जावय बापू काय चाललंय काय नाही इकडे बाहेर आले बोला कधी यायचं इकडं न्यायला हा गाडी सर्व्हिसिंगला टाकलेली ती त्याच्यामुळे पण दुचाकी त्याला काय आता मोठं झालं पोरं हा त्याला काय दुचाकी आला तरी तुम्ही काय अडचण नाही एवढी लागलेला असन त्याच्या पैसे तुम्हाला म्हणून आता लळा तर मस्त लागलाय ला बर का पण शेवटी तुमची पोरं तुमच्या घरी गेलेली बरं ना बर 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 हा, आ, हा, हा हा मग कधी येत आहे म्हणलं तुम्ही हा मग येताना काय आणू ना बरं का हा हा आणि हॅलो ना मग लवकर उद्याच लगेच लगेच आता येतो हा हा ठीक आहे या मग काय असं बोलायला लागते डायरेक्ट त्याशिवाय नाही समजूती मंग <laughs> कोर आलं कोय आलं पप्पा आला पप्पा आला पप्पा आला आठवड्यात रद्रा आ, मला आ, मला वाटलं तुमचा फोन नाही आला म्हणलं तर थांबत आवडलंय त्यांना राहायला करम करमलं इकडे तर आता करमलं तरी कवर ठेवता इकडं कस आहे त्याच्या त्याच्या घरी नाही करम तिला तुला राहायचं का इथे येत जा कधी मधी पंधरा दिवसांनी लाईन राहेत वर्षभर अजून 6 महिने हां वर्षभर 6 महिने असते कुठे काय होत राहे इथके بقى आता 20 एक वर्षापर्यंत तुम्ही सांभाळली अजून सहा महिने काय होतंय नाही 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 कसे तुमची जबाबदारी तुमच्याकडे सोपावली ना म्हणजे आम्ही मोकळे झालो कसं कसे आजिज आजजी आहे आज बापा पैसे राहिले पुरीला कर्मच तुला करत का आता <laughs> दिल्या <laughs> घरी का येल्या घरी गेलाच नाही त्याला तुम्ही नाही नेल्या ते राहीनच तुम्ही तमाकू खाऊन असलं पुंगळ्या खायला शिकविल काय का बॉबे फिबे खायला घातले ती का पण तोंडात घालते पोराला काहीतरी नादवाय द्यायचं असता हातात आलं तुम्ही पाच सहा महिने एवढे दिवस झाले म्हणलं आता ते <laughs> काय आता डिलिव्हरीच आला न्यायला आले एक तर आले साडेआठ महिने झाले राह ना का मग मी माझी करून घेतली असती तुमच्या दवाखान्यात न्यायची काय गरज होती मग सांगायचं तुम्ही तसं आम्हाला सांगायला सा तुम्ही ऐकलं तर पाहिजे काय ऐकलं पाहिजे सांगायचं सहाव्या महिन्यातच घेऊन आम्ही सव्व्या महिन्यात आणली असते आम्हाला काही जड नाही पोर आमची मग अजून लावली सहा ती मागच भरून काढावा बॅक लावतो तुमचा हा काही हजारे लावायची कामं करता काय तुम्ही मग कस कस काय बोलता साठ हजार गेले माहिती त्यावेळेस विचारलं तुम्ही पाच हजार रुपये देतो म्हणून साठ पन्नास हजार आम्हाला माहिती ना मग मला त्यांनी दवाखान्यात वेळेस नेलं ना मला विचारायचं काम होत ना की कोणत्या दवाखान्यात माझ्या पद्धतीने मी नेलं असतं ना जर सगळंच मला करायचं होतं तर मग काय हट्ट केला की आमच्या दवाखान्यात पाहिजे ओळखीच्या आता माफ करून काय सगळं झालं तिला शिजर झालं तिथं फाडून टाकले तिला ले आता लेकरांना दम निघला कळाय पाहिजे आम्हाला आमची काळजी होती पुरीची म्हणून नेल तुम्ही आम्हाला काय माई बायकून माफ करणार नाही मग एवढं जर सगळं करतोय मी त्याचसाठीच करतोय ना मग तिकडच करायची डिलिव्हरी कशाला आम्हाला तुमचाच हट्ट तुमच्या दोखाने न्यायचं काय फोन करायचा मग मं? मग रीज भात काय का नाही अजून महिने महिने काय फरक पडतोय कुठं असते बाई का रा बाबा घे हा? आता दुसऱ्या टायमाला जरा राहिलं तर माया मानाने होऊन द्यायचं जर जमत असेल तर आता नाहीत नाही तिला अजून बी खायप्या सोय करतो मी माझ्या तुमच्याकडे राहू द्या मी खायला आणून देत जाईन तिला राहू दे ना तुमच्या घरी काय फरक पडतोय तुमच घरी तुमची लग्न आधी कशी राहिली तशीच राही ना आता बी आपण सवा महिन्यात नाही सवा महिन्यात नाही घर जास्त कशाला भी काय फोन करायची गरज आहे काय भी सगळं सांगायची गरज तिच्या डोक्याचं आता भाज्यान म्हणलं सवा महिन्यात नेलं तिला तरी वारं नाही लागून देत आणि तुम्ही तिच्या डोक्यात काही काही गालीत राहते ती जमत का कशाला काय मला माहिती काय मी आजच सासवली केली मला माहितच नाही सगळं उलट येणार आमच्या पद्धतीने होऊन द्यायला पाहिजे होत दवाखाना फुकड साठ हजार घालवलं माझ्या पद्धतीने माझ्या पद्धतीने दवाखान्याच्या बिलाच्या टायमाला कुठं निघून गेलं ते कळलं नाही पुढं म्हणजे आवाज देऊन बोलून घ्यायचं मला माझं मी भरलं असतं मी असं का मला माहितीच नाही का तुमच्यासाठीच मी जिलेबी बघायला गेलो सेलिब्रेशन वेगळंच करीत गाड्यात बसायचं काय कुठे जायचं काय अहो मला विचारा ना तुम्ही काय विचारा माझ्या आडपण विचारा ना माझ्या पैसे नाहीत त्याला काय मस् कमवता त्याला काय झालं असं जर असलं तर मी कमीच असलो तर मला काम तर करून दिलं पाहिजे दोन महिने तुझ्या पैसेच होतो की मी कुठं हल्लो का एवढं काय झालं मग त्याला उग या पोरामुळे ग बसलो मी नाहीतर मी खाऊ नको रे चार चाकीतून हिंडत नाही पाहू तुम्ही राह हो। आणि एवढं काय झालं त्याला ते फुकट आहे का फुकट आहे का ती फुकट पुळ का? का हा का ते दार वाचायचे कुठून आणत पैसे त्याला त्याला काय हा जो माणूस घ्यायची ऐकत त्याची पळवायची बी ऐकत असते की तिथे असं निस्त ऐकाय बरं वाटतं बर चल तुझं बेग फिक आवरली का परत असं हट्ट करू नका कशाला बी तुमचं तुमचं चालू द्या कशाला बी डोकं ना घालू मी काय बोलतोय केलं बरं का किल तुम्ही सगळं थोडं अजून पाच एक हजार लागत होते कशाला आला खर्च तेवढा भाऊ कशाला सटवाय फिटवाय सगळं सट सट मी जाणून दिलंय आपण बाळासाठी मग कशाला आता कुठून देऊ पाच हजार तुम्हाला काही अजून काढून देऊ तुमच्या काय रावला का आम्ही पदर पैसे घातले एवढे जाऊ द्या मरुदे बाबा आता काही माग आहे मग तिकडे काही काम करा काय काम तिला न्यायचं तुला यायची गाडी यायची ना बॅग घेतो मग एक काम करतो मोठी गाडी भेटली सर्व्हिसिंगला टाकली मोठी गाडी आली ना मग मी येतो माघारी नाही नको जाऊ दे त्यांच्या पद्धतीने होते कशाला तू बोलती जाऊ दे चल नाही आता त्यांना बोलते मस्त नाही त्याला टोपी फिपी घालतील दिलं असतं डिझेल ला नाही तर पैसे तुम्ही तुम्ही दिला असता का बर चला जायचं आपल्या घरी आता लागत मनातलं सांगितलं माझ्या मनातलं सोडायला कुठे बॅग फिकल ना चाना खर्च नाही केला नाही नाही नको खात्र होते असं काना मागावी टाकावं नाही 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 तुम्ही घ्याय सारखे नाहीत ना घ्यायला पाय कधीतरी मनाव घेत जा कोण आम्ही का तेवढं लक्ष देऊ शकतो आम्ही बी नाही तुम्ही केलं तुम्हाला नाही काय दोष शंत चुकले चालायच आता थोडं फार होत राहायचंय बस बरं सावकाश जाऊ द्या पुढल्या महिन्यात मारणार ते चक्कर आता पोरग झालंय मला बस तेवढंच फक्त जजमेंट उकलय पुढल्या महिन्यात जे मग गाडी लागत होती मोठ्यावली मला जरा जायचं होतं देवाला येऊ नका आमच्याकडे पाणी पेचं असलं तर एवढं नाही तेवढं ते मी आलो तर देत जा चहा पाणी नाही तर ती बी नका देऊ तुम्ही आणायला तुम्हाला चहा पाणी देत जाईन मी पैसे नाही मागायचे हा ना चावक बघितलं आई काय माणसं ना ला ला का पाच हजार सुद्धा नाही दिलं त्यांनी खुशाल माझ दे काय करायचे पैशाचं करायचं नाही म्हणून दवाखान्यात साठ हजार गेलो गेलो तर गेलो त्यात काय एवढं अडले कुद्यांचं बाय कुद्यांची हा ना तू झालाय का काय लोक त्यांना आहे ना त्यांना कळ ना काय मग जरी गेलं तर जाऊ दे चला आपलं बघावू दे